Hello guys, welcome. Ram मंदिर ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो तुम्ही याच्या आधी कोराडीचा ब्लॉग बघितला असेल, त्याच्यामध्ये मी बोलले होते की तुम्हाला मी इथून 1 किलोमीटर अंतरावर मी तुम्हाला राम मंदिर ब्लॉग दाखवणार आहे आणि तुम्हाला दर्शनसुद्धा करणार आहे. सो गाईज, welcome. एका न्यू व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो मी इथे आले राम मंदिरमध्ये, तुम्ही पाहू शकता. सगळ्यात पहिलं आम्ही इथे तिकीट काढली आहे, जे की 30 रुपये पर पर्सन आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही समोर गेलो. सो समोर गेल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, सगळ्यात पहिले तुम्हाला इथे गार्डन दिसेल आणि मस्त अशी गुलाबाची, मोगऱ्याची तुम्हाला फुलं दिसेल इथे. इथे पण इथे तुम्हाला एक आहे की इथे तुम्ही फोटो वगैरे काढू शकता, पण तुम्ही इथे हात नाही लावू शकत. हात लावल्यास तुम्हाला इथे दंड भरण्यात येईल. आणि ही आपली हनुमानजीची मूर्ती आहे, जी की काळ्या कलरची आहे. आणि तुम्ही आजूबाजूचा व्ह्यूसुद्धा पाहू शकता, किती छान, खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर आम्ही समोर आलो. समोर परत छोटंसं छोटं मोठं गार्डन होतं, जो की माझा बाबू तुम्हाला दिसत असेल, चाललेला आहे मस्त मजा करत. आजूबाजूला तुम्हाला इथे झेंडूची फुलं दिसतील आणि असे समोर जातात जाता तुम्हाला झेंडूची फुलेच दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, इथे वरती सीड्या गेलेल्या आहे आणि तुम्ही आता प्रवेश कराल इथे रामायण हॉलमध्ये. तो गाईज, तुम्ही पाहू शकता, इथे आहे रामायण हॉलचा एंट्रन्स. सगळ्यात पहिलं तर तुम्ही हा गेट बघा, किती छान आहे, खूप मस्त आहे. याची कलाकृतीसुद्धा पहा. ज्यांनी कोणी डिझाईन केलं असेल त्यांना सल्यूट आहे माझा. आणि इथून सुरू होऊन राहिली रामायण कथा. ज्यांनी कोणी रामायण बघितली नसेल त्यांनी इथे येऊन पूर्ण रामायण कथा वाचून जावी. म्हणजे एक एक पूर्ण अशी पेंटिंग लावलेली आहे, त्याच्यामध्ये त्या पेंटिंगमध्ये दृश्य दाखवलेलं आहे आणि तुम्हाला तिथे खाली एक्सप्लेनसुद्धा केलेलं आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश. ज्यांना जी लँग्वेज येते त्या भाषेमध्ये तुम्ही इथे रीड करू शकता. आणि असं प्रत्येक इथे दाखवलं आहे की इथे ॲक्च्युली काय काय घडलेलं आहे. आणि इथून तुम्ही समोर पहा, तुम्हाला खूप मस्त वाटेल.
तुला समाशे हाव.
प्रथम दर्शन. माता कौशल्यापुत्र श्रीराम. सगळी माहिती दिली इथे. श्रीराम सीतेचे संभाषण, महानिष्गृह प्रसंग. कैकेयी भरत. कबंध वध. शबरी की कथा भक्ती म्हणते. हो हो हो. गाईज, तुम्ही पाहू शकता, रामायण दर्शन झाल्यानंतर आम्ही त्या हॉलमधून बाहेर निघालो आणि हा आहे रामायण हॉलचा बाहेरचा गेट. तर तुम्ही इथे पाहू शकता, इथे सुद्धा मस्त अशा कलाकृती लागलेल्या आहे आणि एक सेकंड फ्लोअरवरती आता आम्ही चाललेलो आहोत. तुम्ही ही फोटो बघा, खूप छान वाटत आहे. राम आणि हनुमानजी इथे एकामेकाला गळे लावून अशी फोटो आहे. असं वाटतं की खरोखरच आहे. मस्त असं एकदम खूप रिअल रिअल वाटून राहिलं. इथे येऊन खूप छान वाटलं, खूप मस्त वाटलेलं आहे. सो आता आम्ही चाललेलो आहे सेकंड फ्लोअरवरती. इथे तुम्हाला बघायला भेटणार आहे भारत माता, जे की आपले जे पूर्ण थोर पुरुष होऊन गेले ना इंग्रज जमानामधले, त्यांचं तुम्हाला इथे पूर्ण वर्णन सापडेल. ज्यांनी कोणी बघितलेलं नसेल ते इथे येऊन तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. तुम्हाला खूप मस्त वाटेल आणि तुमचं नॉलेजसुद्धा वाढेल. तुम्ही पाहू शकता, इथे सगळ्यात पहिले तुम्हाला दिसेल झाशीची राणी लक्ष्मीबाई, जी की मस्त अशी तलवार हातात घेऊन राहते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिसेल इथेच बाजूला दिसेल इथे आपले छत्रपती शिवाजी महाराज.
गाईज, मी आलेली आहे वरती आणि तुम्ही पाहू शकता, आता मी इथे एंट्रन्स करत आहे भारत माता हॉलच्या आतमध्ये. तुम्ही हा गेट पाहू शकता, बापरे, खूपच मस्त आहे. आणि आता मी आतमध्ये जात आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर आहे आणि खूप इथे बारकाईने नक्षीकाम केलेलं आहे.
हे भारत माता.
सो गाईज, मी आलेले आहे भारत माता सदनममध्ये आणि तुम्ही पाहू शकता, इथे सगळ्यात पहिले ते पेंटिंग पहा. पेंटिंगच्या खाली नावसुद्धा दिलेलं आहे, तुम्हाला शायद व्हिडिओमध्ये दिसेलसुद्धा नाही. पण इथे जे कोणी आपले थोर महान पुरुष होऊन गेलेले आहे इंग्रज जमान्यामधले, म्हणजे महात्मा गांधी वगैरे, जे काही बंकिम चॅटर्जी वगैरे, झाशीची राणी लक्ष्मीबाई, ज्यांनी ज्यांनी मस्त असे लढाया लढलेल्या आपल्या देशासाठी, त्यांचं तुम्हाला इथे परिपूर्ण वर्णन सापडेल, त्यांची तुम्हाला इथे माहिती मिळेल. जलियनवाला बागसुद्धा, जे काही युद्ध वगैरे होऊन गेलं आहे, ज्यांनी ज्यांनी कोणत्या कोणत्या संस्था स्थापन केलेल्या आहे, त्यांची तुम्हाला इथे फोटो, माहिती, नाव सगळंच इथे तुम्हाला मिळेल. अगर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही नक्की कोराडी मंदिर, राम मंदिरला नक्की व्हिजिट करा. आणि ही आपली भारत माता तुम्ही पाहू शकता इथे.
जलियनवाला बाग. जलियनवाला बाग. इकडे चरखा अँड स्वदेशी गांधीजी बाबू. इथे एक्झिट आहे, पण इथे एक्झिट दिली नाही आहे. Non cooperation and boycott movement. इथे Kokari conspiracy case, place Kokari, UP, year. Okay. The freedom story of India. हो ना. सोनू, मजेत आहे का? बाबा आहे ना? बाबाला फोन आलाय वाटते बहुतेक. हो. बाहेर बघ, पडशील, हरवशील नको.
सो गाईज, रामायण हॉल आणि भारतमाता हॉल खूप छान होतं बघायला. तुम्हीसुद्धा नक्कीच विजिट करा इथे कोराडी मंदिरला. तुम्हाला रामायण मंदिरसुद्धा पाहायला भेटेल इथे. आणि तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीला घेऊन नक्कीच या, खास करून मुलांना नक्कीच आणा, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती पाहिजे आपले थोर महान पुरुष कोण होते, त्यांनासुद्धा नॉलेज पाहिजे. तर नक्कीच तुम्ही इथे व्हिजिट करा गाईज. मला तर खूप छान वाटलं इथे येऊन आणि आम्ही बरेचसुद्धा माहिती म्हणजे नॉलेज घेऊन चाललो इथून. तुम्हीसुद्धा नक्कीच या. सो गाईज, हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ आजचा, आवडला की नाही आवडला हे मला नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा गाईज, सबस्क्राईब करा गाईज. आणि असेच माझे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते guys. So guys, bye bye and भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.